खासदार संजय राऊत यांनी नरकातला स्वर्ग या पुस्तकात वैद्यकीय शिक्षणमंत्री हसन मुश्रीफ यांच्याविषयी लिहिले आहे. या पुस्तकामध्ये राऊतांनी गृहमंत्री करण्यासंदर्भात एक महत्त्वाचा गौप्यस्फोट केला आहे. महाविकास आघाडीचे सरकार स्थापन होताना गृहमंत्री पदाबाबत अनेक नावांवर चर्चा झाली. यामध्ये कोल्हापूरचा तगडा गडी हसन मुश्रीफ हेच योग्य होते. पण ते मुस्लिम असल्याने त्यांना टार्गेट होईल याची भीती शरद पवार यांना होती, असे राऊतांनी पुस्तकात म्हटले आहे. कोल्हापूरचा हसन मुश्रीफ हा एक रांगडा व तगडा गडी. मुश्रीफ हे एक उत्तम चॉईस ठरले असते, परंतु ते मुसलमान असल्याने प्रत्येक गोष्टीत त्यांना टार्गेट केले जाईल अशी भीती पवारांना वाटली. खरं तर मुश्रीफ हे कमालीचे पुरोगामी, पक्के निधर्मी आणि दिलखुलास व्यक्तिमत्व. शाहू महाराजांवर अपार श्रद्धा असलेले कार्यकर्ते. पण शेवटी धर्म आडवा आला, असे संजय राऊतांनी पुस्तकामध्ये लिहिले आहे.
यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.